जय हिंद मित्रांनो, Janata News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री कोण होणार आहेत, कारण भारताच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचं स्थान जे आहे ते प्रमुख आहे आणि नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकानंतर सगळ्यांचं एकाच गोष्टीकडे लक्ष आहे की कोण होणार आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. कारण या प्रमुख चेहऱ्यापैकी अनेक जणांचं वेगवेगळं मत आहे. जे कार्यकर्ते आहेत त्यांना तर त्यांचे आवडते नेतेच मुख्यमंत्री व्हावे असं वाटत असतं, पण जे पक्षश्रेष्ठी निर्णय घेत असतात ते त्यांच्या युतीच्या आणि महायुतीच्या सरकार आणि विविध घटक पक्षांच्या आणि दिल्लीतल्या सत्ताधारी पक्षांच्या निर्णयावर अवलंबून आहे. कारण यावेळेस बी जे पीकडे किंवा महाराष्ट्राकडे एक सुवर्ण संधी आहे, ती म्हणजे की महाराष्ट्राला पहिल्या महिला मुख्यमंत्री, first woman chief minister of Maharashtra. बघा, कारण की महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील भारताच्या पहिल्या म्हणजेच बाराव्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ह्या महाराष्ट्राला, पूर्ण देशाला पहिल्या देशाच्या राष्ट्रपती दिलेले आहेत आणि महिला राष्ट्रपती होण्याचा मान त्यांनी मिळवलेला आहे. पण यावेळेस सर्वांचं किंवा अनेक वेळेस असं म्हटलं जातं की पंकजाताई यांना मुख्यमंत्री केलं पाहिजे. बीड जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते अशी मागणी करत आहेत. त्या सध्या विधान परिषदेवर आमदारसुद्धा आहेत आणि मुख्यमंत्री महिला जर झाल्या तर इतिहासामध्ये पहिल्या मुख्यमंत्री होण्याचा मान आणि या सरकारनं महिला मुख्यमंत्री केल्या हा एक सुवर्ण संधी या सरकारकडे यांना मुख्यमंत्री बनवण्याची आहे. पण पाहूया काय होत आहे ते. त्यानंतर दुसरे जे प्रमुख आहेत तर त्यामध्ये आहेत देवेंद्र फडणवीस. अनेक कार्यकर्ते आणि केंद्रातील सत्ताधारी पक्षांचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ताचे जे माजी मुख्यमंत्री आहेत श्री एकनाथजी शिंदे, तर हे काही दिवसांनी नाराज दिसत आहेत, कारण त्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांचं मत आहे. तर नक्की महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे कोणाकडे जाणार आहे आणि कोण होणार आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा भावी मुख्यमंत्री? त्यानंतर अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपद हे अनेक वेळा घेतलेलं आहे. त्यांनी बोलून सुद्धा दाखवलेले अनेक प्रसार माध्यमामध्ये की आता उपमुख्यमंत्रीपद बस झालं, अर्थ खातं बस झालं, किंवा आता नक्की एक वेळेस तरी मुख्यमंत्रीपद व्हायला पाहिजे किंवा मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, आणि असे अनेक कार्यकर्ते यांचे सुद्धा मागणी करत आहेत. पंकजाताई मुंडे, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे या प्रमुख नेत्यापैकी अनेक आणखीन दुसरे काही नावं आहेत जे महाराष्ट्राच्या उपमुख्य मुख्यमंत्र्यपदासाठी जाहीर केलेले आहेत. मग नक्की आणखीन ह्या सी एमच्या चेअरसाठी कुणाचं नाव फायनल होत आहे ते पाहणार आहोत आणि या सर्व कार्यकर्त्यांमध्ये याची आतुरतेने वाट आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा जो फॉर्म्युला असणार आहे तो एक सी एम आणि दोन डेप्युटी सी एम असणार आहे, म्हणजे दोन उपमुख्यमंत्री असणार आहेत. तर महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये गेल्या वेळेस म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या नंतर राष्ट्रपती राजवट या राज्यामध्ये लागलेली आहे आणि त्रिशंकू म्हणजेच एक दुविधाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बहुमत असताना सुद्धा, एवढा बहुमत मिळालेला असताना सुद्धा आणखीन एवढा वेळ का लागला मुख्यमंत्रीपद जाहीर करायला किंवा शपथविधी होण्यासाठी, हे चर्चेचा विषय झालेला आहे. तर कुणाला कोणते मुख्यमंत्री व्हावे असं वेगवेगळ्या कार्यकर्त्यांचं मत आहे, नेत्यांचं मत आहे आणि विविध इतर राज्यातील लोकसुद्धा मत व्यक्त करत आहेत. तर जर महिला मुख्यमंत्रीचा जर विचार केला, महाराष्ट्राकडे यावेळी सुवर्ण संधी आहे की यांनी पंकजाताई मुंडे यांना मुख्यमंत्री केलं पाहिजे, कारण स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा जे जनतेचा पाठिंबा आहे किंवा यांचे जे कार्य आहे ते तळागाळातील लोकांपर्यंत आहे आणि त्यांना मोठं पद मिळायला पाहिजे होतं, पण आता यांच्याकडे त्यांचा वारसा म्हणून जनता यांच्याकडे पाहत आहे आणि यांना केंद्रामध्ये सुद्धा यांनी पद विविध पदावर काम केलेलं आहे. त्यानंतर या जर झाल्या तर ह्या आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यातील माजी राष्ट्रपती आणि यांनी देशाचं राष्ट्रपती म्हणून पद, प्रमुख व्यक्ती म्हणून पद भूषवलेलं आहे आणि पहिला राष्ट्रपती झालेले आहे. त्यानंतर ही एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यानंतर अजितदादा, त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस. तर नक्की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार आहे आणि आपल्याला कोण कोण व्हावे असे वाटतात ते नक्कीच कमेंट करा. भेटूया एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.